सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK BHATKAR YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
त्यांच्या कार्यकुशलतेमुळे मिळालेला आहे. जिल्ह्याचे सचिव राहुल शेंडे सर, सुरेश डहाटे सर, जिल्हा संघटक राजेंद्र भटकर सर, त्यांच्या नेतृत्वात ही शिबिरं राबवल्या जात आहेत. त्या महिला शाखेच्या अध्यक्षा संगीताताई बागडे, ज्या गेली 3 दिवस तुम्हाला मार्गदर्शन करतात आहेत आणि पुढे 7 दिवस करणार आहेत. त्या केंद्रीय शिक्षिका जळगावहून आलेल्या आहेत, आदरणीय सरवटकरताई, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, देश माझा विश्वास आहे की आता घराघरात भारतीय बौद्ध महासभा पोहोचेल. भारतीय बौद्ध महासभेच्या पद्धती, कार्यपद्धती काय, कशा पद्धतीनं काम चालेल हे निश्चितपणे आपल्या माध्यमातून घराघरात पोहोचेल याचा मला पूर्णपणे विश्वास आहे. रोज 2 विषय या ठिकाणी होतात. 10 दिवसात 17 विषय पूर्ण करून 25 तारखेला आपण समारोप करणार आहोत. समारोप करताना तुम्हाला एकत्रितपणे एका ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. मला वाटते सार्वजनिक कपिल बुद्धविहार सभागृह, अशोकनगर, नवी वस्ती, बडनेरा येथे 25 तारखेला हा कार्यक्रम असेल. मी त्या कार्यक्रमाचा प्रमुख मार्गदर्शक असलो तरीही निमंत्रण देतोय तुम्हाला आणि आवर्जून सांगतोय की तुम्ही एवढे एवढे लोक आहात, तुमच्या नातेवाईकांना 25ला त्या ठिकाणी बोलवा, कॉल करा, बघा म्हणावं भारतीय बौद्ध महासभेचं काम कसं चाललं. बोरकर सरांच्या नेतृत्वात, शेंडू सरांच्या नेतृत्वात, भालेराव सरांच्या नेतृत्वात, भटकर सरांच्या नेतृत्वात आमच्या इथं बडनेरा झंझावात सुरू झालेला आहे. सगळ्या नातेवाईकांना सांगा, तुमच्याही गावात तो झंझावात न्यायचा असेल तर या 25 तारखेला कपिल बुद्ध विहारात. हे मी तुम्हाला निमंत्रण देतो, तुम्ही त्यांना निमंत्रण द्या. आपण सारे एकत्रपणे कपिल बुद्ध विहारात भेटू असा संदेश पोहोचवण्याचं काम करा, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. त्या ठिकाणी ताई जळगाववरून आहे. जळगाव इथून 200 किलोमीटर आहे. तुमच्यापैकी कोणाच्या ओळखीच्या होत्या का?
कोणाच्याही ओळखीच्या नव्हत्या, परंतु धम्माचं नातं अधिक रक्ताच्या नात्याच्या पलीकडचं हे तुमच्याशी जुळणार आहे. मी तुम्हाला अतिशय विश्वासानं सांगतो, ज्या दिवशी 10वा दिवस असेल आणि परतीचा प्रवास ताईचा सुरू असेल त्यावेळेला तुमच्या घरचा कोणीतरी अतिशय जवळचा नातेवाईक निघून चालले, आता परत चाललेला आहे म्हणून तुम्ही रडणार आहात. अशा प्रकारचं धम्म कार्य आपण करतो आहोत. त्या कार्याला मी शुभेच्छा देतो. तुमच्या पुढच्या 10 दिवसाला शुभेच्छा देतो. 10 दिवसात अनेक विषय, सारे विषय मला माहीत आहेत, मला ते सांगता येईल, परंतु दुसऱ्याही कार्यक्रमाला जायचं आहे, ताईचा विषय पूर्ण करायचा आहे, मी त्याच्यात वेळ घालवणार नाही. तेव्हा 25 तारखेला मात्र तुम्ही मोठ्या संख्येनं उपस्थित राहा. कुटुंबातले सारे तर राहा, नातेवाईकांना सांगा, जवळच्या 20-25 किलोमीटर सारे नातेवाईक त्या ठिकाणी येतील, त्यांना सांगा आणि त्यांच्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा रुजवण्यासाठी प्रयत्न करा. अनेक नातेवाईक आपले भारतीय बौद्ध महासभेपासून दूर आहे. बाबासाहेब आंबेडकर ही माझी बोरकर सरांची संस्था नाही, माझे दांडेची नाही, अजय किंवा ढोकेंची नाही. ही संस्था आपण आपले सर्वे सर्व बाबासाहेब आंबेडकरांची आहे, देशभर कार्यरत आहे, मीराताई आंबेडकर, भीमराव आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वात. आपल्याला या जिल्ह्यात आणि परिसरात मोठ्या प्रमाणात ती वाढवायची आहे आणि त्यासाठी हे महत्कार्य आपल्या सर्वांना करायचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी बोलावलं, आपण सन्मान केला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.
अतिशय वेळेतला वेळ काढून साहेब आले आणि साहेबच नाही आले तर सोबत जिल्ह्याचे सर्व कार्यकर्ते सोबत आले. त्याच्यामुळे कमी वेळात जास्त शिबिरांना भेट देणं आवश्यक आहे. म्हणून उर्वरित लोकांना आपण दुसऱ्या शिबिरामध्ये आपण देता येते. अहो, येतो याच सोबतच्या विहारामध्ये तुम्ही लगेच. हां, तर सांगण्याचं तात्पर्य, बऱ्याच वेळपासून तुम्ही आलेले आहेत, मला जाणीव आहे. तर नाही, आता दोन शब्द नाही, आता एकदम आम्ही दुसऱ्या विहारात. तुम्हाला शुभेच्छा देताना एवढं सांगेल की साहेबांनी सांगितलं की 25 तारखेला तुम्ही येणार, पण त्याच्यापूर्वी आणखी केव्हा येणार यायचं? नक्की 20 तारखेला नक्की. बाबासाहेबांना समता सैनिक दलाचे आणि भारतीय बौद्ध महासभेचे जवान मानवंदना देणार आहेत. आणि तसंही आम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं आज इथे आहात, तेवढ्याच संख्येनं 20 तारखेला सकाळी बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ या. ताई सोबत आहेच तुमच्या. त्याच्यामुळे निश्चितपणे बडनेऱ्यामध्ये एक वेगळं वातावरण दिसायला पाहिजे. पाचही विहाराचे आपण सर्वजण एकत्र येऊ. ठीक आहे, इथेच थांबतो. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद.
30 तारखेपासून.